हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सर्वांचा दिवस आनंदात आणि सुखसमृद्धीचा जावो ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. इथे मी तुळशी मातेचे पूजन करून घेत आहे. आज शुक्रवार आहे, त्यामुळे मी तुळशी मातेला कच्चं दूध अर्पण केले आहे. गुरुवारी किंवा शुक्रवारी तुम्ही तुळशी मातेला कच्चं दूध अर्पण करू शकता. कच्चं दूध अर्पण केल्यामुळे, तुळशी मातेला कच्चं दूध अर्पण केल्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी, शांती, आयु, आरोग्य, संपन्नता बनून राहते आणि माता महालक्ष्मीची आपल्यावर कृपा होते. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्यासोबत एक किचन टिप शेअर करणार आहे. आज आपण एक रेसिपी पाहणार आहोत, सिंपल आणि एकदम साध्या पद्धतीने बनवलेले वांग्याचे भरीत. इथे मी 7-8 वांगे याप्रमाणे चिरून घेतले आहे आणि त्याच्यामध्ये आता थोडंसं तेल टाकून वांगे मी चांगल्या प्रकारे वाफवून घेणार आहे. इथे वांगे हे चांगल्या प्रमाणे वाफले पहा, वांग्यांचा कलरही चेंज झाला आहे. आता इथे मी एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, 5-6 मिरच्या आणि लसूण पाकळ्या घेतल्या आहे. इथे कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे आणि इथे हिरवी मिरची आणि लसूणाचा पेस्ट बनवून घेतला आहे. आता मी वांग्याच्या भरताला फोडणी देणार आहे. चांगलं जिरे मोहरी टाकून, जिरे मोहरी चांगले तडतडले की मी त्याच्यामध्ये कांदा टाकून परतून घेणार आहे. कॅमेरा फार हालत आहे कारण मी जे व्लॉगिंगसाठी टूल्स लागतात ना, ते टूल्स मी आणखीन घेतलेले नाही आहे. एका हातामध्ये कॅमेरा पकडून मी ही रेसिपी शूट करत आहे, त्याच्यामुळे कॅमेरा हा सारखा हालत आहे, त्यामुळे रेसिपी पण थोडी तेवढी व्यवस्थित दिसत नाही आहे. इकडे मी वांगे ना चांगल्या प्रकारे जाडसर असे वाटून घेत आहे, म्हणजे एक खलबत्त्याने थोडंसं त्याचा एकजीव करून घेत आहे. इथे आपला कांदा चांगला गुलाबी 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 रंग आला आहे कांद्याला. त्याच्यामध्ये मी आता ते हिरवी मिरचीचं वाटण टाकून ते पण चांगल्या प्रमाणे एकजीव करून घेतलं. त्यानंतर हळद आणि मीठ टाकलं चवीनुसार. त्यामध्ये आता वांगे टाकून घेऊन ते सर्व एकजीव करून घेणार आहे व त्यांची एक वाफ काढून घेणार आहे.
याप्रमाणे वांग्यांची थोडंसं एक झाकून 1-2 मिनटं वाफ काढून घेतल्याच्या नंतर वांग्याच्या भरीतमध्ये एक चम्मच मी शेंगदाण्याचं वाटण टाकलं आहे आणि ते एकदम एक मस्त एकजीव करून घेत आहे. आता शेवटी त्याच्यावर मी याप्रमाणे कोथिंबीर पेरून घेतली आहे आणि मस्त झणझणीत वांग्याचं भरीत तयार झालं. कशी वाटली ही रेसिपी याबद्दल मला कमेंट करा. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.